नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हा मिठाचा उपाय जो कोणी करेल त्याचे सर्व दुःख त्रास दूर होतील. तर मित्रांनो, घरी मिठाच्या डब्यात गुपचूप ठेवा ही एक वस्तू. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात पैशाचा पाऊस पडेल. तुमच्याकडे मिठाचा वेगळा डबा नसेल तर आजच या डब्याची व्यवस्था करा, ज्यामध्ये तुम्हाला मीठ भरावे लागेल. कारण आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्या उपायात सोमवारी किंवा ती एक गुप्त गोष्ट मिठाच्या डब्यात लपवावी लागते, ज्याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिलेले आहे आणि ती गुप्त गोष्ट म्हणजेच 2 लवंग आहे. तुम्ही 2 लवंग मिठाच्या डब्यात लपवताच तर मग चमत्कार बघा. तुम्हाला तुमच्या मागील जन्मातील गरिबी त्रास समस्यांपासून मुक्ती तर मिळेलच, पण तुमच्या जीवनात सुख समृद्धी ऐश्वर्यही मिळेल. एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या घरातील मिठाच्या डब्याचा थेट संबंध हा त्या व्यक्तीच्या आर्थिक परिस्थिती असतो. ज्योतिषशास्त्रात स्पष्टपणे लिहिले आहे की एखाद्या घरातील मिठाचा डब्बा रिकामी झाला तर त्या घराच्या स्थितीत मोठा फरक पडतो आणि त्या घरातील वास्तुदोषही वाढू लागतात. आपण असे गृहीत धरूया की जर तुम्ही मिठाबाबत काळजी घेतली नाही तर तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. पण दुसरीकडे जर तुम्ही मीठ घेऊन तंत्रशास्त्रात लिहिलेले उपाय केले तर मित्रांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमची तिजोरी पैशाने भरली जाईल, शिवाय तुमच्यावर संपत्तीचा वर्षाव सुद्धा होईल. तुमच्या येणाऱ्या अनेक पिढ्या संपत्तीवर राज्य करतील. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत न थांबता पहा. मीठ ही एक साधी गोष्ट आहे आणि मीठ हे भारतातील जवळजवळ प्रत्येक घरात असते, परंतु प्रत्येक व्यक्तीला मिठाचे उपाय कसे वापरावे हे माहीत नसते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंत्रशास्त्रानुसार मिठाचे ते उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे उपाय योग्य पद्धतीने केले, योग्य वेळी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीजींचे वरदान आणि आशीर्वाद नक्की मिळतील. जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडून येतील. मित्रांनो पहा, तंत्रशास्त्राच्या 54व्या अध्यायात स्पष्टपणे लिहिले आहे की माणसाच्या जीवनात अशी अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते. त्याचप्रमाणे मनुष्याच्या जीवनात त्याचे संपूर्ण आयुष्य मिठाशिवाय अपूर्ण मानले जाते. कारण मिठाचा संबंध केवळ घरातील वास्तुदोषांशी नाही तर व्यक्तीची आर्थिक स्थितीही दर्शवते. वेद पुराणात हे स्पष्टपणे लिहिले आहे की एखाद्या घरात मिठाचा डब्बा रिकामी राहिला तर त्या घराला आशीर्वाद मिळत नाही आणि ज्या घरात मिठाचा योग्य वापर केला जात नाही त्या घरात कधीच प्रगती होत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला मिठाच्या संदर्भात त्या छोट्या छोट्या गोष्टींची माहिती देणार आहे ज्याची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्ही दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्त राहाल. गरिबीपासून मुक्त होण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुमच्या घरात गरिबी पसरली असेल, तुमच्या घरातील सर्व माणसांशी एकमेकांशी जमत नाही, तुमच्या घरातील लोक कोणतेही काम करतात त्यांना त्या कामात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, अनेक अडथळे आहेत, तुमच्या घरातील प्रगती आशीर्वाद पूर्णपणे थांबले असतील तर हे उपाय नक्की करा. पहा, जर तुम्ही गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी जर लादी पुसत असाल, घर पुसत असाल तर मॉपिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात चिमूटभर मीठ घाला. गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जात नाही. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घराला साफ केले तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल.
गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवे तेव्हा घर पुसून टाका. त्या पाण्यात थोडे मीठ टाका आणि त्याच रॉक मिठाने संपूर्ण घर पुसून टाका. जर तुम्ही असं केले तर तुम्ही प्रत्येक वेळी पुसताना तुमच्या घरात कितीही नकारात्मक शक्ती असेल ती नष्ट होईल आणि तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा न राहता सकारात्मक ऊर्जा वास करेल. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वास करते देवी लक्ष्मीजी त्या घरामध्ये वास करतात. त्या घराला सुद्धा आशीर्वाद मिळतो, त्या घराचीही प्रगती होते. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसा येणे बंद झाले आहे, तुम्ही कठोर परिश्रम करता, कष्ट करता, पण तुम्हाला फळ मिळत नाही. मग उत्तम उपाय करा. तुम्हाला काय करावे लागेल पहा, गुरुवारीच उपाय करायचे आहेत. गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट करा, एक साधा ग्लास घ्या, त्यात गंगाजल आणि शुद्ध जल भरा. तुम्हाला गंगाजल बाजारात 20 ते 25 रुपयात मिळेल. गंगाजल घेतले, आता त्या गंगेच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाकायचे आहे. आता मित्रांनो, ग्लास हा काचेचाच हवा आहे, या गोष्टीची विशेष काळजी घ्या. हा ग्लास तुम्हाला वरून म्हणजे लाल कापडाने झाकून म्हणजेच लाल कापड बांधायचा आहे. आता या पाण्याचा ग्लास खोलीत कोणत्याही दिशेला ठेवा. तुम्ही तुमचा जास्तीत जास्त वेळ जिथे घालवता त्या खोलीत ठेवा. एवढेच करायचं आहे तुम्हाला. हा उपाय करताना दर 15 दिवसांनी पाणी बदलत राहायचं आहे आणि एक चमचा मीठ त्याच्यात टाकत राहायचं आहे. जर तुम्ही हा उपाय गुरुवारपासून सुरू केला आणि दर 15 दिवसांनी पाणी बदलून त्यात एक चमचा मीठ टाकले तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही. अशी काही अडचण होती ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळू शकले नाही, तो दोष दूर होईल आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट कराल त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. रागीट ग्रह शांत करण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. तुमच्यावर शनिदोष आहे, मंगल दोष आहे, या गोष्टींची तुम्हाला खूप काळजी वाटते. तुमच्या आयुष्यातील परिस्थिती अधिकच बिकट होत असेल तर तुम्ही काय करावे? फक्त मंगळवार किंवा शनिवारी दही खाताना त्यात अर्धा चमचा काळे मीठ मिसळा. मित्रांनो, जर तुम्ही असे केले तर तुमच्यावर जो काही शनिदोष असेल, तो मंगल दोष आहे, तुमची साडेसाती असेल चालू तर ती दूर होईल. बघा, दोष कधीच काढता येत नाही, परंतु शनिवारी आणि मंगळवारी दही खाताना त्यात थोडेसे काळे मीठ मिसळून त्याचे सेवन केल्यास दोषाची तीव्रता नक्कीच कमी होऊ शकते. आता मी तुम्हाला ते उपाय सांगणार आहे. दुर्दैवीपणापासून मुक्त होण्याचा हा सर्वोत्तम उपाय आहे. समजा तुमचे दुर्दैव तुमच्या आयुष्यातून कायमचे निघून जावे आणि तुमच्या नशिबाने तुमची साथ द्यावी असे वाटत असेल तर मी तुम्हाला सांगत असलेला हा उत्तम उपाय करा. हा उपाय केल्यावर तुमचे नशीब तुम्हाला नक्कीच साथ देईल. पण हा उपाय तुम्हाला गुरुवार सोडून दररोज करावा लागेल आणि हा उपाय तुम्हाला किमान 21 दिवस करावा लागेल. गुरुवार सोडून 21 दिवस सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाका, त्यानंतर स्नान करावे. असे सलग 21 दिवस केले तर कितीही दुर्दैव तुमच्या मागे होते ते तुम्हाला त्या दुर्दैवीपणापासून आराम मिळेल आणि नशीब तुम्हाला साथ देईल. त्यानंतर तुम्ही जे काही काम सुरू कराल त्या कामात तुम्हाला यश मिळेल. मिठाबाबत काही लोकप्रिय उपाय आहेत. माणसाने हे केलं किंवा तो अंगीकारला तर तो आपल्या गरिबीवर नक्कीच मात करू शकतो.
तो लवकरच श्रीमंत होऊ शकतो. हे मीठ तुमचे नशीब रातोरात बदलू शकते. पण मित्रांनो, हे लक्षात ठेवा की मनापासून केलेले कार्य नक्कीच यशस्वी होते. म्हणून मित्रांनो, भगवान शिवाची स्तुती करून व्हिडिओची पुढे सुरुवात करूया. कमेंट बॉक्समध्ये मनापासून हर हर महादेव लिहा, ओम नमः शिवाय लिहा. तुम्हाला सरकारी नोकरी करायची असेल तर मिठाचा हा खास उपाय तुम्हाला काही क्षणात नोकरी मिळवून देईल. मिठाचा हा उपाय चुकवू नका. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. तुम्हाला करोडोंचा खजिना देखील मिळेल. तुम्ही एखाद्याला तुमच्या नियंत्रणात ठेवू शकता. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर हा मिठाचा उपाय तुमचे हरवलेले प्रेम परत आणेल. हा उपाय मनापासून करा, शांतपणे आनंदाने करा, त्याच दिवसापासून तुमचे काम पूर्ण होईल. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून साधे मीठ विकत घ्यायचे आहे आणि घराच्या आग्नेय कोपरा आहे म्हणजे पूर्व आणि दक्षिणेला ते मीठ ठेवायचं आहे. आग्नेय कोनाला पूर्व आणि दक्षिण दिशा असे म्हणतात. त्यामुळे आता तुम्ही घराच्या या कोपऱ्यात मीठ आणावे आणि सोमवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा अमावस्येला किंवा पौर्णिमेला या दिवशी किंवा उद्याची नवीन सुरुवात करण्यासाठी आयुष्य सुरू करण्यापूर्वी शांतपणे हा उपाय तुम्ही करा. हा उपाय तुम्ही आधी केव्हाही करू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. त्यानंतर घराच्या या कोपऱ्यात मीठ 7 वेळा असं गोल फिरवा आणि त्यानंतर या मंत्राचा उच्चार करायचा आहे. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः. आपण कोणत्याही कंटेनरमध्ये ते मीठ ठेवू शकता. आता हे मीठ सिद्ध करावे लागेल. मी तुम्हाला तो मंत्र सांगत आहे. ओम ह्रीम श्री लक्ष्मीभ्यो नमः. मित्रांनो, तुम्हाला या मंत्राचा 108 वेळा किंवा 21 वेळा जप करावा लागेल. मित्रांनो, मिठाच्या समोर बसून तुम्हाला हा मंत्र जपायचा आहे. मंत्राचा उच्चार केल्यानंतर एक दिवस मीठ तिथेच राहू द्या. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नदीत फेकून द्या. मित्रांनो, हीच तीच दिशा आहे जिच्यात तुमच्या समस्या दडलेल्या असतात. तुमची गरिबी लपलेली आहे. तुमच्या यशाचे रहस्य तिथे दडलेले आहे. संपूर्ण घराची सर्व रहस्य या कोपऱ्यात आहे. जर तुम्हाला ही ऊर्जा परत मिळवायची असेल तर तुम्हाला काय करावे लागेल? दुसऱ्याच दिवशी ते ठेवलेलं मीठ उचलून नदीत फेकून द्यायचं आहे. असे करताच तुमच्या समस्या देखील मिठासोबत धुवून पाण्यात वाहून जातील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकताचा संदेश मिळेल. हा उपाय केल्यानंतर नक्कीच पहा की तुमच्या आयुष्यात चमत्कार होईल. तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. शास्त्रानुसार असे मानले जाते की संध्याकाळी मीठ कधीही कोणाकडूनही घेऊ नये किंवा देऊ नये. जेव्हा तुम्ही तुमचे मीठ संध्याकाळी दुसऱ्याला देता तेव्हा तुमच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. त्याचबरोबर मीठ घेणारी व्यक्ती ही उद्ध्वस्त होते. म्हणूनच संध्याकाळी मीठ घेऊ नये. मित्रांनो, मीठ मिसळलेल्या पाण्याने लादी पुसल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आठवड्यातून 2-3 वेळा मिठाच्या पाण्याने पुसण्याची खात्री करा. पण लक्षात ठेवा, मीठ मिसळलेल्या पाण्याने दुपारी लादी पुसू नये. जेव्हा एखादी व्यक्ती दुपारी घराची स्वच्छता करते तेव्हा त्या घरात लक्ष्मीऐवजी अलक्ष्मीचा वास होतो. परंतु जे घर सकाळी साफ केले जाते, शास्त्रानुसार असे मानले जाते की सूर्य उगवण्यापूर्वी घराचे दार उघडले पाहिजे, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही.
आणि ते म्हणूनच तुम्ही सकाळी लवकर दार उघडले पाहिजे आणि ते स्वच्छ केले पाहिजे. मित्रांनो, जादूटोणा, तंत्रमंत्र, वाईट शक्ती, वाईट नजर फक्त हा उपाय केल्या आणि 2 मिनिटात सर्व काही ठीक होईल. मिठाचे हे उपाय थोडेसे साधे मीठ घ्या, त्यात 7 अख्ख्या लाल मिरच्या घ्या, सुक्या मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, कोळशाचा तुकडा, थोडी हळद घ्या. आता या सर्व गोष्टी एका कागदात गुंडाळा आणि वाईट नजरेसाठी आपल्या डोक्याभोवती 7 वेळा फिरवा
आणि शांतपणे अग्नीमध्ये ते जाळून टाका. मित्रांनो, घरी जाळल्यास तुमचा विश्वास बसेल की संपूर्ण नजर 1 मिनिटात निघून जाईल.
100% प्रभावी असल्याचे हे सिद्ध उपाय आहेत. याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हा उपाय वाईट नजर दूर ठेवतो. जर तुमच्यावर वाईट नजर असेल तर तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करू शकत नाही. स्वाभाविक आहे, कारण वाईट नजरेमुळे आपण काही करू शकत नाही. एखाद्या शुभ प्रसंगी मिठाचे पाकिट घ्या, पूर्णांक 100 सहस्त्रांश ग्रॅम उडीद डाळ घ्या, 50 ग्रॅम तांदूळ घ्या, कोरडी तिखट घ्या म्हणजे मसाला घ्या, एक पाण्याची बॉटल घ्या, ग्रॅम मोहरीच्या तेलाची बाटली घ्या, 101 दक्षिणा म्हणजेच 101 रुपये. तसेच पौर्णिमा, अमावस्या किंवा शनिवार, मंगळवार किंवा गुरुवारी हे एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा, तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुमचा शत्रूही तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकणार नाही. मित्रांनो, मिठाचे द्रावण अनेक वर्षांपासून वापरले जात आहे. जर तुमच्या घरात गरिबी असेल, तुमच्या घरात सुख नाही, जर तुमच्या घरात दुःख नाही, संकट आहे, घरगुती त्रास, घरातील सुख शांती भंग पावली असेल तर हा उपाय. बादलीत साधे पाणी घेऊन देवी लक्ष्मीचे नाव घ्या आणि 5 चमचे मीठ टाका आणि लादी पुसताना तेव्हा माता लक्ष्मीचे नाव घ्या. म्हणा, माता लक्ष्मी माझ्या घरी या, गरिबी दूर करा, माता लक्ष्मी माझ्या घरी या, गरिबी दूर करा. मित्रांनो, मॉपिंग करताना तुम्हाला हे 5 वेळा म्हणावे लागेल. गरिबी, नकारात्मक ऊर्जा, सर्व त्रास तुमच्या घरातून पळून जातील. लादी पुसताना लक्ष्मीचे स्मरण केले तर गरिबी कायमची दूर होते. म्हणूनच मॉपिंग करताना देवी लक्ष्मीचे स्मरण केले पाहिजे. दुःख आहे, संकट आहे, सर्व काही सर्व दूर पळून जातात. तुमच्या घरी लक्ष्मीचे आगमन होते. आठवड्यातून एकदा लक्ष्मीचे स्मरण करून मीठ वापरून लादी पुसा आणि कमीत कमी 2दा ते लागू केले पाहिजे. मित्रांनो, पुढील गोष्ट आहे, जर तुमच्या घरातील मीठ संपलं असेल तर ते दुर्दैवाचे लक्षण मानले जाते. तुमच्या घरात देवी लक्ष्मीची तात्पुरत्या कमतरता असू शकते. आई लक्ष्मी तुमच्या घरातून दूर जाऊ शकते. मीठ संपल्यावर मिठाचा डबा कधीही रिकामी ठेवू नका. एखाद्याने लगेच बाजारातून मीठ आणून ते डब्यात टाकावे. घरामध्ये रिकामी मिठाचा डबा ठेवणे अधिक अशुभ मानले जाते. तुमच्या घरात मीठ नसेल तर मग तुमचा नाश होणे अपरिहार्य आहे. तुमचे जीवन बेरंग होईल. मिठाचे महत्त्व तुमच्या जीवनात खूप आहे. मित्रांनो, घरात मीठ कमी असेल तर मीठ संपले तर आई अन्नपूर्णात सुद्धा तुमच्या घरातून निघून जाते. म्हणूनच तुमच्या घरातील मिठाचा डबा कधीही संपू देऊ नका. तुमचं संपूर्ण घर गरीब होऊ शकते. बाजारातून मीठ आणून डब्यात ठेवण्याआधी माता अन्नपूर्णा देवीचे नाव घेऊन कपाळावर मीठ लावून डब्यात ठेवा.
त्यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. ते कधीही काही असो, जे मिठाचे उपाय मी तुम्हाला एक एक करून सांगत आहे निश्चितच आहे. हा उपाय 100% प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहे. मित्रांनो, जर तुम्ही कोणाच्या मृतदेहावरून येत असाल मग अशा परिस्थितीत मिठाच्या पाण्याने कपडे धुणे अत्यंत योग्य मानले जाते. जर असे कपडे मिठाच्या पाण्याने धुतले गेले तर ते खूप शुभ मानले जाते. कारण स्मशानभूमीतून कोणीही परत येतो, एखाद्याच्या मृतदेहाचे दर्शन घेऊन परत आल्यास असे कपडे अपवित्र होतात. असे अनेक बॅक्टेरिया अशा कपड्यांवर चिकटतात आणि वाढतात, ज्यामुळे व्यक्ती आजारी पडतात. नकारात्मकतेची सावली त्याच्या घरात येते, त्याच्या आयुष्यात भयंकर अंधार येऊ शकतो. कारण मिठात जीवाणूंचा नाश करण्याची शक्ती 1000 गुण जास्त असते. म्हणूनच असे कपडे मीठ मिसळलेल्या पाण्याने धुवावेत. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार मिठाने भरलेल्या काचेचा कप बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवल्यास घरातील वास्तुदोष नष्ट होते. बाथरूममध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते आणि जसे मीठ कमी होते तसेच घराची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि आंघोळ केल्याने सूक्ष्म जंतूचा धोका कमी होतो. परंतु दर महिन्याला मीठ बदलणे लक्षात ठेवा, उरलेले मीठ काढून टाकून द्यायचे आहे. मग ही प्रक्रिया करा. आंघोळीपूर्वी आंघोळीच्या पाण्यात एक चमचा मीठ टाकायचं आहे. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार तर जर आपण नेहमीच वापरायचं मीठ कपड्यात बांधून झोपण्यापूर्वी उशीखाली ठेवलं तर आपल्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होईल, ते शोषून घेते. आणि सकाळी मिठाचे हे पॅकेट कुठेतरी लपून ठेवा आणि जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा झोपण्यापूर्वी पुन्हा तिथे ठेवा. ही प्रक्रिया आठवडाभर सतत केल्यास फायदा नक्की होईल. यामुळे तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकाळची सुरुवात सकारात्मकतेने होते. तुमच्यावर शनीची साडेसाती असेल, राहू आणि केतूचाही तुमच्यावर प्रभाव असेल तर अशा स्थितीत कुत्र्याला 5 भाकरी थोडे मीठ मिक्स केलेले असेल असे खायला द्या. कुत्रा फक्त रोट्या हलक्या चघळतो आणि तुम्ही तुमचे कर्तव्य करा, याने राहू केतू शनिदोष लागत नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मिठाचे पाणी शिंपडल्यास देवी लक्ष्मीचे आगमन होते. म्हणूनच आपल्या घरामध्ये मीठ असणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्या सर्व वाईटांपासून संरक्षण होईल. जे लोक जास्त मीठ खातात त्यांच्यावर शनीची दशा चालू आहे. तर मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका, जरा शेवटचा उपाय सांगते. हा उपाय तुम्हाला एका क्षणात घरी राजा बनवू शकतो. तुमच्या शरीरात परिवर्तन होईल, तुमचे काम पूर्ण होईल, अतिश्रीमंत व्हाल. मित्रांनो, एक चिमूटभर मीठ, एक चमचा गव्हाचे पीठ आणि एक चिमूटभर हळद मिक्स करा. भांडी न वापरता तळहाताने पीठ मळून घ्या, गोळी बनवा आणि नंतर हे पीठ कोणालाही खायला द्या. गाय माता गाईला खाऊ घालू शकता. आपण इच्छित असल्यास आपण पौर्णिमा, अमावस्या किंवा इतर कोणत्याही दिवशी हे करू शकता. अमावस्या किंवा गुरुवार असेल तर ते अधिक शुभ असते. मित्रांनो, आता काय होणार पहा. भगवान विष्णू, माता लक्ष्मी, माता सरस्वती तळ हातात वास करतात.
ब्रह्मदेव वास करतात. जेव्हा तुम्ही पीठ मळता, पीठ, मीठ आणि हळद ही प्रक्रिया करत असताना, मिक्स करत असताना भगवान विष्णूंना हळद खूप आवडते. हळद आणि मीठ पिठात मिसळणे. जेव्हा तुम्ही हाताने बनवलेली गोळी गाईला खाऊ घालता तेव्हा तो तुमचा गुरुग्रह बलवान होतो. देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात संपत्ती, समृद्धी, कीर्ती प्रदान करते. मित्रांनो, तुम्ही मीठ दान करत असाल, भारतात दान करण्याची परंपरा आहे. भारतीय अनेक शतकांपासून दान करत आले आहेत. दान केल्याने माणसाची पूर्वीची पापे नष्ट होतात. जर तुम्ही मीठ दान केले तर तुमचे पुढील भूतकाळातील पाप, पितृदोष, शनिदोष, मंगळदोष, राहुदोष, अगदी कालसर्पत दोष सुद्धा नष्ट होतो. मीठ दान करणे कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत केले जाऊ शकते. काही झाले तरी दक्षिणा देऊन दान अवश्य करावे. यामुळे तुमचे मन हलके होईल आणि तुमचे पैसेही वाढतील. मग तुम्ही यश आणि प्रगतीकडे वाटचाल कराल. माता लक्ष्मी तुमच्या घरात तात्पुरती वास करेल. मित्रांनो, रविवारी मीठ दान केल्यास भगवान सूर्य प्रसन्न होतात. मंगळवारी दान केल्यास मंगळ बलवान होतो. बुधवारी दान केल्यास श्री गणेशाचा आशीर्वाद होतो. बुधग्रह बलवान होतो आणि गुरुवारी दान केल्यास गुरुग्रह बलवान होतो. शुक्रवारी मिठाचे दान केल्यास लक्ष्मी धनवान बनवते आणि शनिवारी मिठाचे दान केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. राहू केतूपासून आपल्याला मुक्ती मिळते. मित्रांनो, चुकूनही मीठ जमिनीवर सांडू देऊ नका. हे विनाशाचे लक्षण मानले जाते. मीठ कमी होणे हे कर्जाचे लक्षण मानले जाते. म्हणूनच चुकून जरी मीठ पडले तरी लगेच कपाळाला लावायचं आहे, कारण मीठ मोठ्या कष्टाने मिळते. कारण मिठाचा संबंध लक्ष्मी आणि धनाशी देवी आहे आणि ती लक्ष्मीच्या पायातून समुद्रातून येते. जर तुम्हाला खरोखरच लक्ष्मी देवीला तुमच्या घरी बोलवायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आमच्या घरात माता लक्ष्मीचे स्वागत आहे. माता राणीसाठी एक लाईक नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी. धन्यवाद.